तर जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथल्या बैसरन खोऱ्यात फिरायला गेलेल्या पर्यटकांच्या गटावरती दहशतवाद्यांकडून बेछूट गोळीबार करण्यात आलेला आहे. या संदर्भातल्या महत्त्वाच्या बातमीवरती आपण राहणार आहोत. तत्पूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया येथे पाहूयात.
मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे. गृहमंत्री महोदय देखील त्या ठिकाणी पोचत आहेत. मी स्वतः तिथे पूर्णपणे कॉन्टॅक्टमध्ये आहे. आत्ता जी काही यादी आमच्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले दोन हे मृत्युमुखी पडलेले आहेत, काही जखमी देखील आहेत. जी काही तिथे मदत आहे ती तिथलं प्रशासनही करत आहे आणि आम्ही देखील त्यांच्या संपर्कात आहोत. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींचा नायनाट हा केल्याशिवाय भारत थांबणार नाही, हा मी विश्वास आहे, मला विश्वास आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से जम्मू कश्मीर के जो पहलगाम में उसमें टेरर अटैक हुआ है,
देखिए, इस अटैक की हम बहुत बहुत निंदा करते हैं. जिस प्रकार से ये अटैक किया गया और नाम पूछकर मारना, ये अपने आप में बहुत ही गलत इस प्रकार का काम हुआ है. और एक प्रकार से जो जम्मू कश्मीर की विकास यात्रा है, उस विकास यात्रा को रोकने का प्रयास ये किया गया है. लेकिन हम बताना चाहते हैं, न जम्मू कश्मीर रुकेगा न भारत रुकेगा. ऐसी शक्तियों को कुचलना ये भारत जानता है. देश के प्रधानमंत्री, उन्होंने इसका कॉग्निजेंस लिया है. हमारे गृह मंत्री जी वहाँ पर पहुँच रहे हैं और इनके खिलाफ बहुत कड़ी कार्रवाई होगी, ये मुझे विश्वास है. मैं स्वयं वहाँ के प्रशासन के साथ संपर्क में हूँ. अभी उन्होंने जो हमको लिस्ट भेजी है उसमें जिन जिनकी मृत्यु हुई है उसमें दो नाम महाराष्ट्र के हैं और कुछ जो जख्मी है उनमें भी महाराष्ट्र के नाम है. उनको सब तरीके से मदद करने का प्रयास हम लोग कर रहे हैं.
कहीं ना कहीं गवर्नमेंट के जो निर्णय है तीन सौ सत्तर या इसको लेकर ये,
देखिए, तीन सौ सत्तर के बाद बहुत समय चला गया. कश्मीर, जम्मू कश्मीर फल फूल रहा है, वहाँ टूरिज्म फल फूल रहा है. इसी के चलते जो लोग ये देख नहीं पा रहे, जिनको लगता था कि तीन सौ सत्तर के बाद ये ऑफ ट्रैक हो जाएगा, लेकिन अब वो देख रहे हैं कि इतने साल निकल गए और उल्टा जम्मू कश्मीर तो प्रॉस्पर हो रहा है. तो ऐसी ताकतें ये प्रॉस्पेरिटी नहीं देख सकती जो जम्मू कश्मीर की, वो ये प्रयास कर रहे हैं.
Thank you sir.
Devendra Fadnavis यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकली. जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाम इथं झालेल्या या हल्ल्यासंदर्भात त्यांनी दिलेली थेट प्रतिक्रिया आपण पाहिली. दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करून अनेकांना ठार केल्याची भीती व्यक्त होती आहे, तर अनेक जण जखमी झालेत. पंतप्रधान मोदींनी या हल्ल्याचा निषेध करत शोक व्यक्त केलेला आहे. हल्ल्यानंतर लगेचच सुरक्षा दलांनी परिसराला वेढा घातला आणि जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस आणि सीआरपीएफनं दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम सुरू केलेली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलेलं आहे. सुरक्षा दलांच्या अतिरिक्त तुकड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. तर परिसर जास्त असल्यानं या ठिकाणी जखमींना घोडेस्वारांच्या मदतीनं रस्त्यावरती देखील आणण्यात आलेलं आहे. तिथून त्यांना रुग्णवाहिकेमधून रुग्णालयामध्ये नेण्यात आलेलं आहे. आणि याच संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी यावेळेला आपल्यासोबत सतीश ढगेजी स्वतः आहेत. सतीशजी, झालेला भ्याड हल्ला त्याचा निषेध करावा तितकं कमी, मात्र अशा प्रकारची हिंमत होतेच कशी? अशा प्रकारचा जर मोठा दहशतवादी हल्ला होणार असेल तर मग सुरक्षेचं काय? पर्यटकांवरती झालेला भ्याड हल्ला कसं पाहताय आपण या घटनेकडे?
नक्कीच या घटनेला जर आपल्याला अनालाइज थ्री टीच्या माध्यमातून जे आहे मी ह्याला अनालाइज करेल.
हम्म
एक टेररिस्ट ऑर्गनायझेशन जी याच्याशी संबंधित आहे, दुसरी गोष्ट म्हणजे याच्याशी संबंधित जो टार्गेट त्यांनी त्या ठिकाणी जे केलेले आहेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे टायमिंग.
हा
एक प्रकारे जे आहे,
सतीश ढगे यांचा आवाज आपल्यापर्यंत या क्षणी येत नाहीये. मात्र जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झालेला होता. अनेक पर्यटकांचा मृत्यू झाल्याचं देखील आपण पाहिलं. त्यानंतर सुरू असलेलं रेस्क्यू ऑपरेशन आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे तणावपूर्ण शांतता आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वाधिक प्राथमिकता असेल की जर कुणी जखमी असेल त्यांच्यावर उपचार करणं, तर दुसरीकडे अनेकांचे प्राण वाचवले याला प्राथमिकता दिली जाणार आहे. दुसरीकडे सुरक्षा दल वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा श्रीनगरकडे रवाना झालेले होते, हे देखील आपण पाहिलं. त्यानंतर सतीशजी, मी आपल्याकडे पुन्हा येईल, आपला मुद्दा आपण पूर्ण करू शकता.
यस, मी जे म्हणत होतो की थ्री टी एक प्रकारचं टायमिंग, टार्गेट, त्याचबरोबर टेररिस्ट ऑर्गनायझेशन या पॉईंट ऑफ व्ह्यूला पाहावं लागेल.
हां
टायमिंग यासाठी महत्वाचं आहे की काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख भारत विरोधी, मुख्यतः अँटी हिंदू आणि अँटी इंडिया अशा प्रकारचे विधान करतात. दुसऱ्या बाजूला युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचे उपराष्ट्रपती आज घडीला जयपूरमध्ये आहेत आणि तिसऱ्या बाजूला ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीचा प्रमुख असणाऱ्या सौदी अरेबियामध्ये भारताचे प्रधानमंत्री आहेत.
हां
हे तीन डॉट जर जोडले तर या सगळ्यांना एक प्रकारे दाखवण्याचा या पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा प्रयत्न असेल की आता सुद्धा जम्मू काश्मीर जे आहे ते अशांत आहे. दुसरे टार्गेट्स, मुख्यतः जे आहे हिंदूंना नाव विचारून विचारून जे आहे एक प्रकारे टार्गेट त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि तिसरं म्हणजे टेररिस्ट ऑर्गनायझेशन, टीआरएफ नावाची जी संस्था आहे किंवा एक प्रकारची टेररिस्ट ऑर्गनायझेशन जी आहे ती लष्कर ए तयबाचं जे आहे ऑफशूट आहे आणि या लष्कर ए तयबाच्या ऑफशूट म्हणजे या टी आर एफ द्वारा दो ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस मध्ये म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार एकोणावीस ला जे आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवण्यात आलं त्याचा निषेध म्हणून जे आहे अशा प्रकारची ऑर्गनायझेशन स्थापन करण्यात आली होती. आणि मागच्या काही काळामध्ये पाहिलं तर या ऑर्गनायझेशननं कुठेतरी जम्मू आणि काश्मीरमध्ये जे मायग्रंट्स, जे लेबरर त्या ठिकाणी येतात, जे पर्यटक येतात त्यांच्या विरुद्ध नेहमी जे आहेत अशा प्रकारे अटॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
म्हणून या थ्री टी ला जर आपण जोडलं तर या घटनेला आपल्याला एक प्रकारे अनालाइज करता येईल आणि अत्यंत चीड आणणारी, अत्यंत प्रत्येक भारतीयासाठी दुःखदायक अशा प्रकारची ही घटना आहे.
बरोबर आहे. The resistance फोर्सनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारल्याचं पाहायला मिळतं. पाकिस्तानच्या कुरापती पुन्हा एकदा संपत नसल्याचं दिसतं. हळूहळू का होईना पुन्हा एकदा डोकं वर काढलं जातं आणि निष्पापांचे बळी घेतले जातात. काय वाटतंय पाकिस्तानच्या या भूमिकेकडे किंवा त्या ठिकाणी असलेली ही टी आर एफ संघटना जी आहे ती जर पुन्हा एकदा सक्रिय होत असेल तर त्यावरती नियंत्रण मिळवणं किती गरजेचं?
दोन हजार एकोणावीस हा टर्निंग पॉईंट होता आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवल्यानंतर आणि त्याचबरोबर दोन हजार अठरा पासून फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या एक प्रकारे प्रेशरच्या माध्यमातून भारताने जे आहे पाकिस्तानवर दबाव निर्माण केला आणि खूप साऱ्या इस्लामिक टेररिस्ट ऑर्गनायझेशनवर जे आहे एक प्रकारे बंदी आली आणि त्यातूनच पळवाट काढण्यासाठी अशा प्रकारच्या संस्था म्हणजेच टी आर एफ सारख्या संघटना याची निर्मिती त्या ठिकाणी झाली.
हां
असं जरी त्या ठिकाणी असलं आणि दोन हजार एकोणावीस नंतर आपण सेक्युरिटी ग्रीड मजबूत जरी केली असली तरी सुद्धा आज सुद्धा पाकिस्तानमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये काही घरभेदी आहेत. त्याचबरोबर पाक पुरस्कृत दहशतवाद हा आता सुद्धा त्या ठिकाणी.
हां
म्हणून जर होम मिनिस्टर अमित शहा अशा प्रकारचे स्टेटमेंट करत असतील की ऑलमोस्ट आता तिथला टेररिझम संपतोय अशा प्रकारचं विधान त्यांनी काही दिवशी त्या ठिकाणी केलं केलं होतं. माझ्या मते हे प्री मॅच्युअर विधान आहे. आता सुद्धा जे आहे जम्मू काश्मीरशी संबंधित आपल्याला खूप कणखर भूमिका घेणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही कारवाई होताना नक्कीच दिसेल.
बरोबर आहे. एका बाजूला आपल्याला मोठमोठाली भाषणं देखील ऐकायला मिळत असतात आणि देशाचं संरक्षण किती सुरक्षित आहे हे देखील बोललं जाताना दिसतं. मात्र आसपासचे असलेले म्हणजे एका बाजूला बांगलादेशकडून असलेला धोका आपण सगळेजण पाहतो, दुसरीकडे पाकिस्तान आणि त्या ठिकाणच्या जर टेररिस्ट संघटना पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसून येत असतील तर मात्र आता भारतानं किती कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे आणि नको ती स्टेटमेंट्स करण्यापेक्षा योग्य सुरक्षा प्रदान करणं किती महत्त्वाचं असं आपल्याला वाटतं.
नक्कीच अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी. माझ्या मते राजकीय स्टेटमेंट जे आहे ते वेळोवेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, एच एम अमित शहा असतील किंवा संरक्षण मंत्री यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. पण याच्या सोबती दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत माझ्या मते नक्कीच जम्मू आणि काश्मीरची परिस्थिती जी आहे बदललेली आहे, सेक्युरिटी ग्रीड मजबूत केलेली आहे.
हम्म
पण मी जसं म्हटलं आता सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी संपलेला नाही. नक्षलवाद जो आहे दोन हजार पंचवीस पर्यंत संपणार असं त्या दोन हजार सव्वीस पर्यंत संपणार हे म्हणणं याला काहीतरी तथ्य आहे, कारण त्या प्रकारची खमकी भूमिका आणि ऍक्शन आपल्याला ऑन ग्राउंड त्या ठिकाणी दिसते.
जम्मू काश्मीरचा प्रश्न हा अत्यंत कॉम्प्लेक्स आहे, तिथे घरभेदी आहेत आणि त्याहून महत्वाचं एक प्रकारे जे आहे की शेजारी राष्ट्र पाकिस्तान आहे. मागच्या पंच्याहत्तर वर्षापासून त्यांच्या जीन्समध्येच भारत द्वेष आहे आणि त्यामुळे bleeding India two thousand cuts एक प्रकारे टेररिझमच्या माध्यमातून ते भारताला मुख्यतः काश्मीरला जे आहे परेशान करत राहतील. म्हणून जम्मू काश्मीरचा प्रश्न हा इतक्या सहजासहजी सुटणार नाही. म्हणून त्याच्यासाठी जे आहे लॉंग टर्म लढाईसाठी आणि त्याहून महत्वाचं खमक्या नेतृत्वाच्या माध्यमातून डिसिसिव्ह ऍक्शन घेण्यासाठी जे आहे भारतानं तयार होण्याची गरज आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं टार्गेट जे असलं पाहिजे ते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीर.
हम्म.
ज्या प्रकारे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर त्याचबरोबर डिफेन्स मिनिस्टर, होम मिनिस्टर म्हणतायत की आता पाक ऑक्युपाईड काश्मीर हा पाकिस्तानला आपल्याकडे वापस करावा, पाकिस्तान ते वापस करत नाही तर त्याला दुसरेही मार्ग आहेत वापस घेण्याचा आणि याच्या माध्यमातून एक प्रकारे पाकिस्तानला आणि दहशतवादाला चपराक बनवण्यासाठी आता आपल्या सक्षम नेतृत्वानं तंत्र भूमिका घेणं आवश्यक आहे. हे या घटनेवरून आणखीन एकदा जे आहे पुन्हा स्पष्ट त्या ठिकाणी होतं.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी. त्यानंतर डिफेन्स एक्सपर्ट यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, रिटायर्ड कर्नल आहेत स्वतः आपल्याबरोबर. तर देव सर, आपसे सबसे पहला सवाल मैं आपसे यही पूछूंगा कि जम्मू कश्मीर में जिस तरीके से आज गोलीबारी की घटना घटी हुई है, पर्यटक वहां पर जो गए हुए थे उनको अपनी जान गंवानी पड़ी है और पाकिस्तान की टेररिस्ट संगठना इसके पीछे होने की भी संभावना जताई जा रही है, उन लोगों ने तो उसकी जिम्मेदारी भी ली है, किस तरीके से देखते हैं आप इस हमले को?
सबसे पहले तो दिवंगत आत्मा को शांति, और मैं विश्वास रखता हूं कि जो उनके परिवार हैं और सज्जन हैं उनको थोड़ी सहानुभूति हमारे देश की तरफ से भी मिलेगी.
जी
काफी कायर वाला ये एक टेररिस्ट अटैक है.
जी बिल्कुल,
पाकिस्तान की मुहिम लिखी हुई है. एंड मैं अगर अपनी तरफ से बताऊं तो मैं किसी से चर्चा भी कर रहा था तीन महीने पहले कि एक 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 साइकिल होता है टेररिज्म का, और किस तरह से हमारी सेना ने और सरकार ने टेररिज्म की जो घुसपैठियों की जो बंदी लगा रखी है बॉर्डर के ऊपर, तो वो ज्यादा मात्रा में नहीं आ पाते.
जी हाँ, जी हाँ,
बट शक ये है कि तीन चार साल में जब वो इकट्ठे होंगे, धीरे धीरे होके वो ओ जी डब्ल्यू बन के रहेंगे और कभी ना कभी कोई घटना को अंजाम देंगे.
जी जी, हम्म हम्म,
एंड क्योंकि जो सिक्योरिटी अपरेटस है वो काफी सतर्क है, Uh, मुझे एक ये uh, एक, एक सॉर्ट ऑफ इंट्यूशन था कि इस बार टूरिस्ट के ऊपर कुछ बड़ा अटैक होगा, और मुझे लगता है कि ये वही एक प्रकार की घटना है कि निहत्थे इनोसेंट सिविलियंस के ऊपर पाकिस्तान ने ये जो मुहिम की है दहशत फैलाने की, और यहाँ तक नहीं कि ये, ये दहशत सिर्फ एक नॉर्मल दहशत का सिलसिला है, ये एक चुनकर एक ग्रुप को कत्लेआम का अंजाम दिया गया है पाकिस्तान के संस्था के द्वारा.
जी हाँ, जी हाँ, जी
तो मैं समझता हूँ कि ये बहुत मुनासिब होगा अभी कि जिस तरह से आपने देखा घटना घटी हो, चाहे इसराइल में, चाहे उससे पहले यू एस में जब वो अटैक हुए थे, इनमें से कोई भी अटैक कोई इंटरनल अटैक नहीं है.
जी हाँ,
जहाँ की जो जनता है, जो अवाम है, जो कश्मीर की स्टेटहुड मिलने के बाद उनको काफी पॉजिटिविटी थी कि टूरिज्म पे बढ़ावा मिलेगा और थोड़ा और खुशहाली आएगी. ये घटना एक टूरिज्म के ऊपर भी सेटबैक है.
जी
तो मैं समझता हूँ कि जो सरकार है वो इसके ऊपर काफी कठोर कदम लेगी और पाकिस्तान को इसका भुगतान करना पड़ेगा। और इसके अलावा मैं समझता हूँ कि जो देश देश के नागरिक।
जी, बहुत बहुत शुक्रिया रोहित जी हमसे जुड़ने के लिए.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.